राजमाता जिजाऊंच्या जन्मस्थळी दीपोत्सव साजरा. हजारो महिलांनी जिजाऊंचे जन्मस्थळ 12 जानेवारीच्या पूर्वसंध्येला दिवे लावून उजळवला राजवाडा. 12 जानेवारी 1598 म्हणजेच पौष शुद्ध पौर्णिमा 1519 रोजी सिंदखेडच्या देशमुखांच्या गडीत लखोजी राजे जाधव आणि म्हाळसाबाई यांच्या पदरी कन्यारत्न जन्माला आले. नाव ठेवण्यात आलं जिजाई. या तेजस्वी बाळाच्या आगमनाचा आनंद लखोजीरावांना एवढा झाला, त्यांनी सर्वत्र हत्तीवरून साखर वाटली होती. सालाबादप्रमाणे यावर्षी 11 जानेवारी 2024 रोजी राजे लखोजीराव जाधव यांचे राजवाड्यात राजमाता जिजाऊ यांच्या जन्मस्थळ 12 जानेवारी राजमाता जिजाऊ यांच्या जन्मोत्सवाच्या पूर्वसंध्येला दिवे लावून दीपोत्सव साजरा करण्यात आला. संपूर्ण जिजाऊंचा राजवाडा अक्षरशः उजळवला होता. राजमाता जिजाऊ यांच्या जन्मस्थळी दीपोत्सव साजरा करताना शेकडो महिला उपस्थित होत्या. राजमाता जिजाऊ यांचे जन्मस्थळ प्रकाशमान झाले होते. संपूर्ण जिजाऊंचा राजवाडा अत्यंत सुंदर व चांगला दिसत होता. या प्रसंगी महिलांनी जिजाऊ वंदना घेतली, तसेच जय जिजाऊ जय शिवराय अशा गगनभेदी घोषणा देण्यात आल्या. प्रथमच जिल्ह्याचे अधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी कार्यक्रमास आपली उपस्थिती लावली व संपूर्ण सहभाग घेतला व महिलांचे स्वागत केले. दीपोत्सव कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सिंदखेड राजा शहर व परिसरातून तसेच राज्यभरातून मोठ्या प्रमाणात माता भगिनी महिला उपस्थित झाल्या होत्या.
जिजाऊ जन्मोत्सवाच्या पूर्वसंध्येला आज 426व्या जयंतीच्या निमित्तानं 426 मशाली घेऊन व लाखो दिवे महिलांनी या ठिकाणी लावलेत. मी आपल्या माध्यमातून जिजाऊ भक्तांना एकच आव्हान करतो की उद्या 12 जानेवारी रोजी सर्व जिजाऊ भक्तांनी येऊन जिजाऊ मासाहेबांचं दर्शन घेऊन जावं आणि पंतप्रधान उद्या नाशिकला आहेत, त्यांनी पण कृपया जिजाऊ मासाहेबांचं दर्शन घेण्यासाठी सिंदखेड राजाला यावं, ही माझी आपल्या माध्यमातून विनंती. धन्यवाद.
राजमाता जिजाऊंच्या जन्ममहोत्सवानिमित्त सर्वप्रथम मी जिल्हा प्रशासनाच्या वतीने सर्व नागरिकांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. हा सण अत्यंत चांगल्या पद्धतीने आणि उत्साहवर्धक पद्धतीने सर्व नागरिकांनी साजरा करावा आणि हा दिवस जो आहे अत्यंत महत्त्वाचा असून हा सण आपण एक कर्तव्य दिन अशा पद्धतीनं आपण ते साजरा करण्याच्या मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि आवाहन देखील करतो. धन्यवाद.